नॉर्थ ईस्ट आहे जे किरण रिजिजू आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं तिथल्या त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितले ते त्यांच्या राज्यामध्ये गोमास खातात मग ते तुमच्या पक्षात अजून कसे ठेवले त्यांना काना लात मारून घालून टाकत की महाराष्ट्रामध्ये गोमाता आणि बाजूला जाऊन खाता हे तुमचं हिंदुत्व गोमासाची तस्करी करतोय म्हणून तिकडे मारायचं आणि इकडे गोमास जाऊन खायचं ही कुठली पद्धत आहे तुमची भाषावर प्रांतरचना झाल्यानंतर प्रत्येक राज्याला राज्याचं सरकार मिळालं राज्याची राजधानी मिळाली पण महाराष्ट्राला महाराष्ट्राची राजधानी मिळाली नव्हती की मुंबई मराठी माणसांनी रक्त सांडून मिळवलेली मुंबई ही जर का या व्यापाऱ्यांच्या खिशात जात असेल तर खिसाब फाडून आम्ही मुंबई राखल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळे या ज्या काही कंड्या पिकवल्या जात आहेत दसरा मेळाव्यात राज ठाकरे येणार का उद्धव ठाकरे जाणार का त्या सगळ्या मराठी द्रेष्ठांना सांगतोय की तुम्ही माझ्या आमच्या मराठीला हात लावून बघा हिंमत असेल तर हात लावून बघा हात जागेवर ठेवणार नाही आमचं कोणाशी भांडण नाहीये काय किती आतापर्यंत मारामारी झाल्या आमच्या अंगावरती येऊ नका जे शिवसेना प्रमुखांनी शिकवले एक तर कोणाच्या अंगावर जायचं नाही पण कोणी अंगावर हात उचलला तर तो हात जागेवर ठेवायचा नाही आणि तीच शिकवण घेऊन आम्ही पुढे चाललेलो आम्हाला कोणाचं दोन काढायचं नाहीये पण विशेषतः मी दोन महत्वाच्या गोष्टी ज्या तुम्हाला सांगितल्या एक म्हणजे भारतीय जनता पक्षाला मी आज इशारा देतोय की हिंदुत्वावर आमच्या अंगावरती येऊ नका तुमच्या सगळ्या टोप्या घातलेले फोटो मी त्याचं प्रदर्शन लावल्याशिवाय राहणार नाही एक काहीतरी मोदीजींना विचारा मोहन भागवतजींना विचारा की हे तुम्ही करता हे या दिशेने जायचे काय थोतांड आहे आणि आम्हाला प्रश्न विचारण्याच्या आधी तुम्ही तुमच्या नेत्यांना प्रश्न विचारा किती पटेंगे तो पटेंगे कधी करायचा आणि राखी कधी बांधायची एका राज्यामध्ये हत्या हत्याबंदी म्हणजे मी पूर्वी बोललोय याच दसऱ्या मेळाव्यात बोललेलो आहे की महाराष्ट्र मध्ये गोमाता आणि बाजूला जाऊन खाता हे तुमचं हिंदुत्व आणि दोन तीन वर्षापूर्वी त्या उत्तरेमधल्याच राज्यामध्ये तो आर्यन मिश्रा नावाचा एक पोरगा बावीस तेवीस वर्षाचा पोरगा मित्रांबरोबर चालला होता रात्री त्याचा पाठलाग करून त्या बोगस कथाकथित गोरक्षकंत्याला भर रस्यात गोळ्या घालून मारला त्याने शिक्षा झाली की नाही कोणालाच माहिती नाही पण तुम्ही माणसं मारताय संशयावर ना गोमासाची तस्करी करतोय म्हणून तिकडे मारायचं आणि इकडे गोमास जाऊन खायचं ही कुठली पद्धत आहे तुमची जे नॉर्थ इस्ट आहे जे किरण रिजिजू आहेत त्यांनी सुद्धा सांगितले तिथल्या त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितले की ते त्यांच्या राज्यामध्ये गोमास खातात मग ते तुमच्या पक्षात अजून कसे ठेवले त्यांना काना लात मारून घालून टाकत त्याच्यामुळे ता। एकदा काही ती व्याख्या ठरवा चौकट ठरवा पण तुम्ही हिंदुत्वाचं ढोंग आणि देशभक्तीचं सोम हे आता सोडा मी भाजपला प्रेमाने सांगतोय प्रत्येक वेळेला काय आग पाखड करण्याची गरज आहे अशातला भाग नाही एक तर नशिबाने तुम्हाला संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं करा हा आता सगळा चिखल केला ना तो चिखल करू नका कारण ही संधी फार मोठी आहे ही कोणाला मिळत नाही अशी संधी